अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, उद्या एकोणावीस एप्रिल शुक्रवार, खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, कारण उद्या आहे चैत्र मासातील पहिली कामना एकादशी. बघा, एकादशीचे जे व्रत आहे ते भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. एकादशीचं एक व्रत धरल्याने आपली शंभर पापांतून मुक्तता होते, इच्छित मनोकामना पूर्ण होते आणि आयुष्यात कितीही मोठं आलेलं जे संकट आहे ते संकट टळून जाते. तसंच चैत्र महिना जो आहे हा संपूर्ण चैत्र महिना पूजापाठ करण्यासाठी, उपासना करण्यासाठी, व्रतवैकल्य करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त करण्यासाठी हा महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात आलेला प्रत्येक दिवस असेल, विशेष मिती असेल, विशेष तिथी असेल, ही तितकीच महत्त्वाची असते. बघा, चैत्र महिन्याच्या पहिल्याच दिवसापासून खरं तर नवरात्रीची स्थापना असते आणि ही जी नवरात्र आहे ती माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि कुलदे कुलदेवीची कृपा प्राप्त करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. खरं तर <clears throat> उद्याच्या दिवशी आपल्याला एकादशीचं व्रतही धरायचं आहे आणि जितकं जास्त शक्य होईल तितक्या जास्त भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीच्या सेवा करायच्या. खरं तर उद्या करायचे बरेचसे उपाय मी तुम्हाला मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या एकादशीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. मग उद्याच्या दिवशी तुम्हाला या एका झाडाचं पान तुमच्या घरात आणायचं आहे. ज्या झाडाचं पान उद्या एकादशीला घरात आणल्याने त्या क्षणात तुमच्या घरात सुख येईल, तुमच्या घरात समृद्धी येईल, घरातील जे काही नकारात्मक वातावरण असेल किंवा घरामध्ये कुठली बाधा असेल तर ती समाप्त होईल. जेव्हा उद्याच्या दिवशी या झाडाचं पान तुम्ही तुमच्या घरात आणाल त्या पानासोबत माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद तुमच्या घरात प्राप्त होईल, ज्यामुळे तुमच्या घरात बरकत येईल आणि घरातील दारिद्र्य जे आहे ते समाप्त होईल. बघा, उद्याच्या दिवशी करावायचा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे जो प्रत्येकाला उद्या आवर्जून करायचा आहे. आता काय उपाय आहे, कुठल्या झाडाचं पान आणायचं आहे, हे सगळं काही पुढे मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, उद्या जर तुम्ही हा उपाय करणार असाल तर सकाळी दहाच्या आत, सायंकाळी करणार असाल तर पाचच्या पुढे तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे. ज्या झाडाचं पान तुम्हाला उद्या घरात आणायचं आहे ती म्हणजे तुळशी माता. तुळस सॉरी तुळशी माता ही भगवान श्रीहरी विष्णूंची प्रिय सखी मानली जाते आणि एकादशीच्या दिवशी तुळशीचा प्रत्येक उपाय हा लाखात एक असतो. बघा, उद्याच्या दिवशी आपल्याला तुळशीचे एक पान आणायचं. आता एकादशीच्या दिवशी आपण तुळशीचं पान तोडत नाही किंवा तुळशीला स्पर्श करत नाही. मग हे पान कधी आणायचं? तर तुम्ही आजच्याच दिवशी तोडून ठेवलं तरीही चालेल. आत्ता व्हिडिओ बघितला आत्ताच पान तोडून ठेवा, किंवा जर तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ उद्या म्हणजे एकादशीच्याच दिवशी पोहोचला तर तुमच्या तुळशीच्या खाली कुठेही एखादं तुळशीचं पान गळलेलं असेल, कितीही मोठी तुळस असेल, किती छोटी असेल, कितीही जुनी असेल किंवा कितीही बहरलेली असेल, छोटं रोप जरी असेल तरी एक तरी पान हे तुळशीच्या खाली गळलेलं असतंच. तेच पान तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्या तुळशीच्या खाली गळलेलं नसेल, पडलेलं नसेल तर आजूबाजूला तुमच्या शेजारी कुणाकडे तुळस असेल त्यांच्या तुळशीला जर तुळशीचं का खाली एखादं पान पडलेलं असेल तुम्ही ते पान घेतलात तरीही चालेल. फक्त तुळशीचं हे एक पान तुम्हाला घ्यायचं आहे उद्याच्या दिवशी आणि ते तुम्हाला एका ताम्हणात ठेवायचं आहे. जिथे देवघर आहे, देवघरामध्ये जिथे माता लक्ष्मीचा फोटो मूर्ती असेल त्याच्यासमोर एक ताम्हण ठेवायचं, त्याच्यामध्ये हे तुळशीचं पान ठेवायचं, यावरती थोडंसं दूध घालायचं, थोडंसं पाणी घालायचं, पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालून हळद घातलेलं पाणी जे आहे ते मिक्स करून एक चमचाभर पाणी याच्यामध्ये घालायचं, त्यानंतर शुद्ध पाणी घालायचं आणि ह्या पाण्याला स्वच्छ सुंदर अभिषेक घालून घ्यायचा. अभिषेक घालत असताना संपूर्ण श्री सुक्तमाचा किंवा महालक्ष्मी अष्टकमाचं पठण करायचं. हे करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एक छोटी प्लेट घ्यायची आहे. ठीक आहे. या प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ घालायचे आहेत आणि तांदळावरती एक लाल रंगाचा कपडा ठेवायचा आहे. या लाल रंगाच्या कपड्यावरती तुम्हाला हे जे तुळशीचं पान आहे हे तुळशीचं पान ठेवायचं आहे. तुळशीच्या पानावरती तुम्हाला <clears throat> थोडंसं हळदी, थोडंसं कुंकू अर्पण करायचं आहे, थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहेत. ठीक आहे. इच्छित जी काय मनोकामना असेल ती मनोकामना तिथे व्यक्त करायची आहे. त्याच्यानंतर या कपड्याला घट्ट गाठ मारायची आहे आणि याची जी छोटीशी पोटली तयार होईल ही देवघरामध्ये असलेल्या भगवान श्री विष्णूंच्या मूर्ती शेजारी किंवा माता लक्ष्मीचा टाक श्रीयंत्र असेल तर तिथे माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ ही पोटली ठेवून द्यायची आहे. त्यानंतर एक वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, एक वेळा तुम्हाला माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला श्री सॉरी एकशे आठ वेळा किंवा एक्कावन्न वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. ठीक आहे. ह्या सगळ्या सेवा करून झाल्या की त्याच्यानंतर या पोटलीला तुम्हाला थोडंसं अगरबत्ती ओवाळायची आहे, जो दिवा लावलेला असेल तो दिवा ओवाळायचा आहे, एका छोट्याशा वाटीमध्ये कापूर पेटवायचा आहे आणि हे कापूर जे आहे त्या कापराची धुरीही तुम्हाला अर्पण करत हा कापूरही तुम्हाला तिथे त्या पोटलीला ओवाळून घ्यायचा आहे.
हे करून झालं की त्याच्यानंतर ही पोटली उचलायची आणि तुळशीची जी काही रोप असेल, म्हणजे घरात असेल, गॅलरीत असेल किंवा घराच्या बाहेर जिथे तुमची तुळस तुम्ही लावलेली आहे त्या तुळशीच्या फांद्यांमध्ये ही छोटीशी तुळशीच्याच पानाची जी पोटली आहे ती ठेवून द्यायची. फांद्यांमध्ये ही पोटली ठेवून इच्छित जी काही मनोकामना असेल ती मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची. तुळशी मातेला एकवीस वेळा किंवा अकरा वेळा, एकावन्न वेळा प्रदक्षिणा घालायच्या. हे करून झालं की त्याच्यानंतर <clears throat> हे करून झालं की त्याच्यानंतर बघा, म्हणजे एकादशीपासून म्हणजे उद्याच्या दिवसापासनं जेव्हा तुम्ही ती पोटली त्या तुळशीच्या फांद्यांमध्ये ठेवाल तिथून सलग एकवीस दिवस तुळशीच्या समोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा रोज. फक्त मासिक धर्म असेल त्या वेळात ते दोन तीन दिवस सोडून द्यायचे, बाकी रोज एकवीस दिवस तुम्हाला सलग तिथे एक आसन टाकून बसायचं आहे. शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. एक वेळा विष्णू सहस्त्रनाम, एक वेळा माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम किंवा गायत्री मंत्राचा जप करायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. असं सलग तीन सॉरी असं सलग तुम्हाला एकवीस दिवस या तीन सेवा करायच्या आहेत आणि न चुकता रोज तिथे एक दिवा लावायचा आहे. एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर त्या फांद्यांमध्ये ठेवलेलं जे तुळशीचं पान असेल म्हणजे जी पोटली असेल ती काढायची. ठीक आहे, ती पोटली काढायची, त्याच्यामध्ये घातलेलं म्हणजे जो कापड आहे त्याची घडी सोडायची, त्याची गाठ आहे ती सोडायची आणि त्याच्यामध्ये घातलेलं जे तुळशीचं पान आहे हे तुळशीचं पान काढून तिथे तुळ तिथे जी तुळशीची जी माती असेल त्या मातीमध्येच ते पान दाबून द्यायचं. बरोबर एकविसाव्या दिवशी, एकवीस दिवसांच्या आत तुमच्या घराची भरभराट होईल. एकवीस दिवसांच्या आत तुमची प्रगती होईल. एकवीस दिवसांच्या आत तुमच्याकडे माता लक्ष्मी खेचली जाईल, ज्यामुळे धनाचे सर्व मार्ग खुले होतील आणि तुमच्या घरामध्ये धनप्राप्ती होईल. अत्यंत साधा आणि अत्यंत सोपा उपाय आहे. आयुष्यात आपल्या जे काही आपल्याला हवं आहे ते मिळवून देणारा हा उपाय आहे. या उपायाने माता लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न होईल आणि भगवान श्रीहरी विष्णूंचीही कृपा प्राप्त होईल. तर सगळ्यांनी नक्की करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.